नमस्ते, सुप्रभात. स्वागत आहे आपलं आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवसांनी भटकंतीला बाहेर पडलोय आणि जो किल्ल्यांचा जिल्हा म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे नाशिक जिल्हा. त्या जिल्ह्यामध्ये आता आपण भटकंती करत आहोत. चांदवड तालुक्यातील जो मेसना नावाचा एक किल्ला आहे त्याच्याकडे आता आपण प्रयाण करत आहोत. सध्या जर आपण पाहिलं तर ह्या देवाचं शिंगवे नावाचं, दत्ताचं शिंगवे नावाचं जे गाव आहे त्या ठिकाणी आपण येऊन पोहोचलोय. तुम्ही जर पाहिलं समोर हे जे मंदिर आहे, मंदिराच्या पाठीमागे पण एक मंदिर डोंगरावर दिसतंय, ते दत्त मंदिरच आहे. आणि गावात आपण आलोय. अगदी दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती पुढे मेसना किल्ला आहे. अतिशय कमी अवशेष असणारा हा किल्ला आहे आणि तो आता आपल्याला पाहायला जायचा आहे. आमची भन्नाट अशी मित्रमंडळ आमच्यासोबत आहेत. चला तर किल्ल्यावर जाऊन प्रत्यक्ष पाहूयात की नक्की किल्ल्यावरती काय काय अवशेष शिल्लक आहेत आणि एका अपरिचित अशा किल्ल्याचा अनुभव घेऊन आपण पुढे भटकंती आज दिवसभराची करणार आहोत. चलो
हेच नाही, तुझं नक्की नव्हतं हेच नाही. आणि
मित्र हो, हा जो मेसना किल्ला दिसतोय त्या मेसना किल्ल्याच्या पायथ्याशी आता येऊन पोहोचलोय. इथे गाडी पार्क करून आपण आता चालायला सुरुवात करतोय. साधारणपणे सकाळचे सव्वा आठ वाजता आहेत. किती वेळात किल्ला पूर्ण होतो ते बघूयात आपण. आणि त्याच्यावरचे अवशेष जे जे शिल्लक आहेत, पाण्याचे टाके वगैरे ते सगळे बघूयात. याचा जो गडमाथा आहे तो वैशिष्ट्यपूर्ण आहे, तोही आपल्याला बघायचा आहे. तर चलो मित्रांनो, सध्या आपण मेसना किल्ल्यावरती चाललोय आणि या ठिकाणी आमचे हे जे सहकारी आहेत त्यांचा थोडक्यात परिचय करून देतो. शिवाजीदादा काळे, त्याच्यानंतर अमित सर आहेत, त्यासोबत यावेळी आहेत सुभाषदादा जे आमचे मार्गदर्शक आहेत या सगळ्या ट्रिपच्या निमित्तानं.
आणि त्यांचा आज
त्यांचा आज जन्मदिवस आहे आणि यांचं वैशिष्ट्य असं आहे का जन्मदिवसाचं निमित्त काढून हे बाकी गँगला घेऊन जात असतात बरोबर.
वाढदिवस.
असं आहे, म्हणजे अतिशय धोरणी आणि हुशार माणूस जो परिचित आहे ते म्हणजे सुभाषदादा
आणि विशेष म्हणजे त्यांचा पूर्ण खर्च असतो ट्रेकमध्ये.
सगळ्याचा.
हो.
आपल्यासोबत विशालदादा आहेत, त्याच्याबरोबर किशोरदादा आहेत आणि खरमाळे सर आहेत. तर या सगळ्या सहकाऱ्यांच्या सोबतीने आपण चाललोय. पण खरं तर इथले स्थानिक जे आहेत ते मार्तंड दादा आहेत, ते आपल्यासोबत, ते पूर्ण किल्ला आपल्याला फिरून दाखवणार आहेत. तर त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही किल्ल्यावरती प्रवास करत आहोत. चलो
मित्रांनो, सध्या पंधरा ते वीस मिनटं झाले. खरं तर चार दिवसापासून पाऊस उघडला आणि आता पावसाने थोडी विश्रांती घेतली. आपण माझ्या पाठीमागं बघू शकता, मेसना किल्ल्याच्या मध्यावर आलो आणि त्याच्या बाजूची जी डोंगररांग आहे अतिशय सुंदर अशी आपल्याला दिसते. आपल्याला माहीतच आहे हे सातमाळा डोंगररांगेतले किल्ले आहेत, ज्यातले मागचे किल्ले आपले झालेले आहे. त्यातले काही किल्ले या ठिकाणाहून दिसत आहेत. त्यातला जर आपण समोर जर बघितला तर तो आहे इथला चांदवडचा किल्ला. अगदी प्रसिद्ध असा हा जो दिसतोय चांदवडचा किल्ला आहे. त्याच्या थोडं बाजूला गेलं की समोर इंद्राई आहे. इंद्राईच्या बाजूला जो दिसतोय तो राजधेर आहे आणि त्याच्या पलीकडे एक वरती सुळका दिसतोय तो आहे कोळधेर. म्हणजे ही सातमाळा, अजंठा सातमाळा रांगेचे हे किल्ले आपल्याला या ठिकाणी अतिशय सुंदर असे दिसत आहे. अतिशय विहंगम असं दृश्य आपल्याला ह्या किल्ल्यावरून दिसतंय. आजूबाजूचा परिसरसुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, इथं आपल्याला आता एक नैसर्गिक भुयार दिसतंय, त्याला शेंदूर लावलेला आहे. तुम्ही जर ह्या वाटेने आला तर योग्य वाटेवर आहात आपल्या लक्षात येतं.
त्यांना वाटलं फोडायला जरा संभव म्हणून.
सगळी गँग भुकवलेली आहे आणि भेळभात खोललेला आहे.
सुरी कशी आहे भाऊ?
विशालदादा मस्त
भारी, एक नंबर.
कांदा सोलताय
मग
आणि इथे एक सुंदर असं पाण्याचं तळ आहे.
दोस्तो, मेसनाचा जो मुख्य गडमाथा आहे त्या दिशेने आता आपण चाललोय. अगदी थोडं अंतर राहिलंय. तत्पूर्वी या ठिकाणाहून जर पाहिलं तर जी सातमाळाची जी मुख्य डोंगररांग आहे अगदी धोडपपासून तर कांचन मंचन, त्याच्यानंतर चांदवडचा किल्ला पाहू शकतो आपण. अगदी धुक्यामध्ये हरवलेला साल्हेर सुद्धा या ठिकाणाहून दिसून येत होता. इंद्राई किल्ला या ठिकाणाहून दिसून येत होता. एक मोठा अथांग अशा प्रदेशाच्या नंतर ही सुंदर अशी डोंगररांग पाहणं खूप आनंददायी आहे. तर चला आपण वरतून काय दिसतंय ते पाहायला जाऊयात.
समोर जो रस्ता दिसतोय तो मनमाड चांदवड हायवे आहे आणि ह्या डोंगराच्या पलीकडं चांदवड गाव आहे.
सध्या आपण मेसना किल्ल्याच्या माथ्यावर आहोत. या ठिकाणी आल्यानंतर जे स्थानिक आमचे मार्तंडदादा जे गाईड आहेत त्यांनी एक माहिती दिली की या ठिकाणी जो तुम्ही खड्डा बघताय तर हा जो खड्डा अशा अर्थाने वैशिष्ट्यपूर्ण आहे की या ठिकाणी होळीच्या दिवशी सर्वात प्रथम होळी पेटवली जाते दिवस मावळल्यानंतर, आणि ती होळी पेटल्यानंतर आजूबाजूची जी पंचक्रोशीतली गावं आहेत तर त्यांना ही होळी पेटल्याची दिसल्यानंतर त्या गावांमधली होळी पेटली जाते. अशा प्रथा परंपरा काही गावांमध्ये आपल्याला पाहिल्यात आपण यापूर्वीही पाहायला मिळतात. त्याच पद्धतीने या मेसना किल्ल्यावरची ही ही देखील वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी की साधारणपणे ती जी सातमाळाची डोंगर रांग दिसते त्याच्यामध्ये राजदेहर, कोळदेहर, इंद्राई, हा समोर दिसतो तो चांदवड, त्याच्यामध्ये आहे तो थोडासा अस्पष्ट दिसतोय तो कांचना मंचना, त्याच्यानंतर धोडप, असे वेगवेगळे किल्ले दिसत आहेत. जो चा हा जो समोरचा दिसतोय तो जो चांदवडचा किल्ला आहे त्याच्याच अगदी पायथ्याशी चांदवड गाव आहे. चांदवड चांदवड हे त्या काळातलं जुनं व्यापारी गाव होतं. अगदी त्या ठिकाणी होळकरांची राजवट त्या ठिकाणी असताना त्यांचा महाल आपण मागच्या वेळेस पाहिला होता. त्या ठिकाणी एक मंदिर आहे देवीचं, तेही प्रसिद्ध आहे आणि आजूबाजूचा सगळा परिसर आपल्या नजरेच्या टप्प्यात येतोय. हा जो किल्ला आहे मेसना हा मुख्यतः टेहाळणीचा किल्ला आहे. मनमाड ते चांदवड हा जो मार्ग आहे त्या काळातला कदाचित हा एक व्यापारी मार्ग असेल, तर त्याच्यावरती देखरेख करण्यासाठी, त्याची टेहाळणी करण्यासाठी या किल्ल्याचा वापर होत होता. हा कदाचित चांदवड किल्ल्याच्या अखत्यारीत असणारा किल्ला होता. आजूबाजूला आता आपण पाहिलं तर हिरवीगार सध्या पावसाळ्यामुळे शेती आणि परिसराची जागा आपण या ठिकाणाहून पाहू शकतो. जागोजागी पाण्याचे तलाव आहेत. समोर जर पाहिलं तर तो चांदवड आणि मनमाड याचा जो मार्ग आहे, प्रमुख मार्ग, तो या ठिकाणाहून दिसून येतोय. आणि आजूबाजूला जर आज जसं जसं पुढे पाहत गेलो आपण तर त्या ठिकाणी आपल्याला जो थम्सअप सुळका किंवा हडबीची शेंडी म्हणतो आपण तर तो या ठिकाणाहून दिसून येतोय. त्याच ठिकाणी अंकाई टंकाई शेजारी असणारे जे मोठे प्रसिद्ध किल्ले आहेत ते या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर कात्रा किल्ला आहे आणि गोरखगड त्या ठिकाणी आहे. असे काही गोष्टी या ठिकाणी दिसून येतील. समोर जे दिसतंय तर मेसनखेडे गावातलं जे इथलं धरण आहे तर ते या ठिकाणी दिसून येतंय आणि गडाचा जो ध्वज आहे या ठिकाणाहून आपण पाहू शकता. अतिशय सुंदर निसर्गरम्य अशा पद्धतीच्या या परिसरात आपण या किल्ल्याची सफर करत आहोत उत्साही सहकाऱ्यांसोबतीने आणि अतिशय लक्षवेधी परिसर, किल्ला या सगळ्या गोष्टी पाहून आम्ही आता परतीच्या प्रवासाला लागलो लागणार आहोत. अगदी दोन तीन पाण्याचे टाके, पायरी मार्ग या गोष्टी या गडावरती आपण पाहिल्या आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया.
मेसना किल्ल्याचा आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर असा आहे. संपूर्ण आकाश निळसर झालंय, ढग जमलेत आणि सुंदर असं दृश्य आपल्याला दिसतंय. आपण मागच्या वेळेसच इथली जी डोंगररांग होती, सातमाळा अजंठा डोंगररांग, त्यातले साधारणतः तेरा ते चौदा किल्ले केले होते. अचलापासून तर चांदवडपर्यंत सगळे किल्ले आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतीलच. त्यातले राहिलेले मेसना, कात्रा आणि गोरखगड, अंकाई टंकाई हे आपण सध्या ह्या दिवसांमध्ये करतोय.
त्यांचे व्हिडिओ आपल्याला ह्या यूट्यूबच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत, ते तुम्ही नक्की बघा. आजचा हा मेसना किल्ल्यावर आहोत आणि मेसना किल्ल्याचं हे सुंदर असं दृश्य, खरं तर हे खूप कमी आहे, अवशेष कमी आहे, पाण्याचं टाकं आहे आणि हे सुंदर असं दृश्य आपण आता बघतोय. किल्ल्यावरचं हे पाण्याचं टाकं, कोरीव कातळात कोरलेलं हे टाकं आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतंय. यानंतर पुढे अजून एक टाका आहे, ते सुद्धा आपण आता बघणार आहोत. ते देखील दोन टाकं आपल्याला दिसत आहेत.
दोस्तो, मेसना किल्ल्यावरून आता सध्या आपण खाली उतरतोय. आजचा दिवसभरातला पहिला किल्ला संपला. साधारणपणे बरोबर सव्वा दहा वाजलेत. दोन तासामध्ये हा किल्ला पूर्ण करून आम्ही आता कात्रा किल्ल्याकडे निघणार आहोत. चलो बाय बाय, भेटूयात.